गुणस्वर कसे तयार होतात? तर लक्षात घ्या, जे स्वर आहेत अ प्लस ई, अ प्लस ई, आ प्लस ई, आ प्लस ई, तर यामध्ये या चारही कंडिशनमध्ये काय होत आहे, या चारही परिस्थितीमध्ये की या दोघांच्या जागी काय येणार आहे, ए हा स्वर येणार आहे, ए हा स्वर बनणार आहे. म्हणजेच या ए स्वरामध्ये हे अ आणि ई, हे अ किंवा दीर्घ ई, आ किंवा ई, आ किंवा दीर्घ ई या स्वरांचा उच्चार पाहायला मिळतो. कधी? या ए स्वरामध्ये. ओके, या चारही कंडिशनमध्ये, या चारही परिस्थितीमध्ये या दोघांच्या एकत्रीकरणातून जो स्वर तयार होणार आहे त्याला ए असे म्हणायचं. ओके, तर सूत्र कसं बनू शकतं मग याचं? तर लक्षात घ्या, अ किंवा आ, ओके, अ किंवा आ प्लस ई किंवा ई यांच्या एकत्रीकरणातून काय बनणार आहे, ए हा स्वर बनणार आहे. तर तुम्ही कंडिशन अशाही पद्धतीने मांडू शकता. ओके, अशा पद्धतीने तुम्ही सूत्र तयार करू शकता. ओके, लिहिण्याचा फॉर्म तुम्ही तुमच्या पद्धतीमध्ये कशाही पद्धतीने लिहू शकता. नेक्स्ट जी कंडिशन आहे, अ प्लस उ, अ प्लस उ, आ प्लस उ, आ प्लस उ, तर या चारही परिस्थितीमध्ये, या चारही कंडिशनमध्ये या दोघांच्या जागी काय होणार आहे, तर ओ हा स्वर होणार आहे. ओके, या चारही स्वरांच्या परिस्थितीमध्ये या दोघांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होणार आहे तो ओ हा स्वर आहे. म्हणजेच असं म्हणता येईल आपल्याला की या ओ स्वरामध्ये कोणत्या वर्णांचा, कोणत्या स्वरांचा उच्चार आहे, तर या चारपैकी कोणती तरी कंडिशन तिथे असणार आहे. तर या ओमध्ये या चारपैकी कोणत्याही स्वरांचा यामध्ये उच्चार इथे असू शकतो, ही कंडिशन तिथे असू शकते. ओके, म्हणजेच याचं सूत्र आपल्याला असं तयार करता येईल, यामध्ये अ किंवा आ प्लस उ किंवा उ या परिस्थितीमध्ये यांचं काय होणार आहे, ओ हा स्वर होणार आहे.